नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली एकोणसत्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी या ठिकाणी अवकालेली अडोतीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब औरंगपूर भेंडाळी या ठिकाणी अवकालेली सोळा क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी अवकालेली सहाशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.